तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज त्रिवार अभिवादन करते आणि आलेल्या पडवणकर जाधव परिवारांना आमच्या सर्वप्रथम पवार कुटुंबाकडून हार्दिक स्वागत.
टाळ्या.
सोनश, इकडे ये तू.
माता रमाई भीमाई सुनील पवार यांचे सर्व आप्तेष्ट परिवार मित्रमंडळी ह्या सर्वांचं मी आज इथे
सोनश. हे बघ, हे बघ.
सुनील पवार आणि कुटुंबियांच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो आणि पुढे मी कार्यक्रमाला सुरुवात करतो.
चिन्ह बघ, हे बघ, हे बघ.
आज आमचे मेवणे सुनील पवार, सुनील शंकर पवार आणि नीलम सुनील पवार यांची सुकन्या तन्मयी सुनील पवार यांच्यासाठी आज इथे वर म्हणून त्या पाणी म्हणजे बघण्यासाठी आलेले आहेत घरगुती पद्धतीनं. तरी ह्या गोड सोहळ्याला जमलेल्या सर्व बंधू आणि भगिनींनो, त्याचप्रमाणे जो अमित सुहास पडवणकर आणि स्वाती सुहास पडवणकर यांची यांचे पुत्र यांचा आज इथे आपण सगळ्यांच्या उपस्थितीत जो घरगुती मागणीचा कार्यक्रम आहे तो आपण आज इथे पार पाडणार आहोत. तरी या पार पाडत असताना मी आमच्या सुनील पवार यांच्या कुटुंबियाकडून सगळ्यांची तुम्हाला थोडक्यात ओळख करून देतो. सुनील पवार यांच्या आई आणि म्हणजेच तन्मयीच्या आजी यशोधरा शंकर पवार या इथे उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आजची वधू तन्मयी सुनील पवार,
जय भीम.
तन्मयीचे वडील सुनील शंकर पवार,
जय भीम.
तन्मयीची आई नीलम सुनील पवार, भाऊ साकार सुनील पवार,
जय भीम. जय भीम.
बहीण निर्मिती पवार,
जय भीम.
दुसरी मोठी बहीण अंकिता चेतन कांबळे आणि आमचे जावई चेतन कांबळे हे पण इथे उपस्थित आहेत.
जय भीम.
त्याचप्रमाणे त्यांचे मोठे मेवणे मी स्वतः मिलिंद बाबू कदम इथे उपस्थित आहे.
जय भीम.
त्याचप्रमाणे त्यांची दोन नंबरची बहीण सुचिता मिलिंद मिलिंद कदम ही पण इथे उपस्थित आहे.
त्याचप्रमाणे.
होम मिनिस्टर स्वाती सुहास पडवणकर या इथे आहे. त्याचप्रमाणे
जय भीम.
माझे बंधू विलास भिवा पडवणकर हेही इथे उपस्थित आहेत. त्याचले बंधू भाई भिवा पडवणकर, त्यांची तब्येत बरी नसल्या कारणाने ते घरी आहेत, आराम करत आहेत, पण त्यांच्या मिसेस इथे आलेले आहेत, प्रेमिला भाई पडवणकर. आमचे दुसरे बंधू महेंद्र केशव पडवणकर हेही इथे उपस्थित आहेत. त्यांच्या घरबाल आहेत ममता महेंद्र पडवणकर याही उपस्थित आहेत. तसेच माझे मोठे साडू सयाजी
कृष्णा पवार.
पवार हे काही कारणाने गावी गेलेले आहेत, ते तरी त्यांचे चिरंजीव मोठे चिरंजीव राजेश पवार इथे उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे दुसरे माझे साडू मंगेश जाधव बापेरकर त्यांचे चिरंजीव इथे उपस्थित आहेत.
हा. शंकर. जय भीम.
त्याचप्रमाणे स्वप्नील सॉरी स्वप्नील त्यांच्या मिसेस अंकिता स्वप्नील जाधव माझी मुलगी आहे दोन नंबर.
सात.
सर्वांना जय भीम.
जय.
तर हा झालं, बोलतो मी परत. सुहास भिवा पडवणकर माझे वडील आहेत.
जय भीम, जय भीम.
माझी आई स्वाती सुहास पडवणकर, माझा मोठा भाऊ करण सुहास पडवणकर, त्यांच्या मिसेस श्वेता करण पडवणकर, त्यांचा मुलगा कनिष्क करण पडवणकर, मागून घेतो. त्याच्यानंतर मग आमचे माझे दोन नंबर काका म्हणजे आमचे भाई विलास भिवा पडवणकर, आमची माई वैशाली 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 विलास पडवणकर,
होतच.
त्याच्यानंतर त्यांचा मोठा मुलगा अक्षय विलास पडवणकर आणि मग त्यांची मुलगी प्रेरणा विलास पडवणकर. आमचे तीन नंबर काका पप्पांनी सांगितल्याप्रमाणे नाही आहेत. त्यांची मिसेस प्रमिला भाई पडवणकर, त्यांची एक नंबर पोरगी हा श्वेताली भाई पडवणकर आणि दोन नंबर पोरगी पल्लवी भाई पडवणकर. त्यानंतर आमचे मोठे काका आणि आमची मोठी मावशी, हा मोठी मा मोठे काका आणि मोठी मावशी त्यांची मुलं आहेत.
गाव.
आमचा दादा आहे सगळ्यात मोठा आमच्या घरातला, राजेश सयाजी पवार, आणि आमची वहिनी प्रिया राजेश पवार.
हम्म.
त्याच्यानंतर त्यांचा दोन नंबर मुलगा तेजस सयाजी पवार आणि त्यांची बायको स्वाती तेजस पवार. हा आणि त्याच्यानंतर आमची आमची माझी बहीण काजल सुहास पडवणकर आणि आमचे भाऊजी सागर श्रीधर जाधव,
हम्म. भाऊजी. जय भीम.
त्यांचा मुलगा मियांश सागर जाधव आणि आमची आणि आमची आई
निहाल. जय भीम बोल. जय भीम.
हा, शिल्पा श्रीधर जाधव. त्याच्या हा त्याच्यानंतर आमच्या वहिनींचे पप्पा आहेत, अं, पप्पा राजाराम ढोबळे आणि आई रेखा ढोबळे.
मामा.
आणि अं, आमचा माझा भाऊ आहे विक्रम प्रकाश पडवणकर, त्यांची मिसेस अक्षता विक्रम पडवणकर आणि अं, माझी मोठी काकी लता प्रकाश पडवणकर.
अक्षता.
अं, आमच्या म्हणजे अक्षताची आई आली आहे आणि हा, तिची आई आणि तिची बहीण आहे.
मामा.
अजून कोण कोण आहे? कोण आहे ना? आणि अं, आमची सगळी मुलं आहेत इथे, हे सगळे जय भीम बोला.
जय हिंद.
आणि आमचा लास्ट नंबर मावशीचा माझा मुलगा गावावरून परीक्षा देऊन इकडे आलाय, पारस पारस जाधव.
पारस झालं.
आणि हा जल्दी झाला सगळे झाले.
झालं झालं. मामा.
आणि माझा ये ना इकडे, माझा मामा खास माझ्यासाठी आलाय, मला खूप बरं वाटलं. माझा मामा आहे संदीप धोंडू जाधव. जय भीम.
जय भीम.
झाली ना ओळख, पण बाकी आहे.
त्या मुलाला आम्ही काय विचारू ते आता त्यांनी विचार सांगायचं, मुलीकडची मुलाकडची विचारतील, त्यांनी पण त्या माहिती द्यायची. बघा आता तुमच्या समोर सगळे उभे आहेत, तर आमचे हे जे वधूवर वर आहेत आज, तुमचं संपूर्ण नाव सांगा,
माझं नाव अमित सुहास पडवणकर, माझ्या आईचं नाव स्वाती सुहास पडवणकर.
तुमचं गाव, तालुका, जिल्हा, मुंबईत राहता कुठे ते,
माझ्या गावाचं नाव आहे पडवण, आमचा जिल्हा आहे रत्नागिरी, तालुका लांजा.
मुंबईत कुठे राहता ते सांगा,
मुंबईत आम्ही खांदेश्वरला कामोठ्यात राहतो.
तुमचं वय, नोकरी धंदा वगैरे काय
माझं वय आता एकतीस आहे. मी ॲक्टर आहे आणि अ, माझं शिक्षण मेकॅनिकल ड्राफ्टमॅनमध्ये झालं होतं. मी I T I complete केलं होतं.
काय झाली. आणि जी आता तुमच्या समोर जी मुलगी उभी आहे ती तुम्ही तिला कधी पाहिली काय?
हो, मी रोज पाहिले तिला.
काय म्हणतो आम्ही.
मी रोज बघणाऱ्या मुलीला पहिल्यांदा बघायला आलो.
आणि ती तुम्हाला पसंत आहे? तुम्हाला पसंत आहे का? आता आपण रीतिरिवाज
मी तुम्ही तिच्या उत्तरावर सांगू, तिच्या उत्तरावर सांगू आम्ही.
आणि नाही
हो, मला पसंत आहे.
आणि जी आता जी तुम्ही मुलगी पाहिलेली आहे ती तुमच्या घरच्यांना सगळ्यांना माहिती आहे का तुमच्याबद्दल?
हो, आमच्या सगळ्या घरच्यांना माहिती.
आणि त्यांनाही पसंत आहे ना?
हो.
चालेल, आता
पसंत आहे.
बोला ना.
पसंत आहे ना.
आता तुम्ही थोडक्यात
होय.
अ, जय भीम सगळ्यांना. माझं नाव तन्मयी सुनील पवार, अ, सुनील सुनील पवार. माझे पप्पा सुनील शंकर पवार, माझी मम्मी नीलम अ, सुनील पवार.
नाही, तुमचं गाव गाव पण सांगा, तालुका, जिल्हा.
अच्छा, मग आमचं अ, चिपळूण तालुका, गाव मुंबई जुईनगरमध्येच राहतो आम्ही पहिला होतो, आता तीस वर्ष झाली. I T engineering केलेलं आहे मी.
तुमच्यामध्ये जो शिक्षणामध्ये डिफरन्स आहे त्यातून दोघांचं पण त्याला सहमती आहे.
हो हो.
कारण आता नवीन नवीन आहे त्याच्यामुळे तुम्हाला वाटतं चांगलं वाटतं, तुमच्या रिलेशन आहे माहिती आहे. पण नंतर एकदा लग्न झालं की त्याच्यामध्ये गॅप जो असतो तो कुठंतरी आपल्याला कमीपणा वाटतो. तर ते तुम्ही ह्याच्या पुढे जे आहे ते दोघांनी ॲडजस्ट करून घेतलं पाहिजे. मग हा जो मुलगा तुला आता तुम्ही दोघं एकमेकांना ओळखता, तुमच्या पसंतीने होत आहे, तरी एकतर आपला म्हणजे एरियाचा जो डिफरन्स आहे, तुमच्याकडे काय काय चालीरीती वेगळ्या, आपल्याकडे थोड्या वेगळ्या हे आपल्याला, तर दोघांना पण एकत्र करून दोघांनी पण ते सांभाळून घेणं हे तुमचं दोघांचं काम असलं पाहिजे. हं? तुला हा पसंत आहे सर्व तुझ्यावर कुणाचा म्हणजे जबाबदार जबरदस्ती नसेल.
मामा
मी जबरदस्ती
हो हो.
दोघं म्हणजे आता थोडं बाहेर गेले
हे आलं यावं नाही नाही
ओळख करून हा माझा मुलगा आहे, हा माझा मुलगा आहे, संकेत, हा माझा मुलगा आहे संकेत सुनील कदम आणि आमची सून मुलगी अर्पिता संकेत कदम. आणि आता जी आपण इथे
बसा.
ही आपली मुलगी आता त्यांना द्यायची की नाही, तर त्यांनी सांगितलं की आम- आमच्या पवार पवार आणि बाकी सगळे आम्ही कुटुंबाच्या वतीने आमच्या कुटुंबाच्या वतीनं आम्ही आमची मुलगी तुम्हाला दिली असे आम्ही जाहीर.
मंडळी, आता सुनील पवार यांच्या इकडून मुली दिल्याचा होकार झालेला आहे. तर ती मुलगी आम्ही तन्मयी सुनील पवार याचा स्वीकार करून आमच्या इकडे आम्ही स्वीकारलेली आहे, असे मी आमच्या कुटुंबाच्या वतीने जाहीर करतो.
हातात धर ना, म्हणजे दोघांनी हातात धरा. हम्म.
ती गाईड आहे ना, शूटिंग करते.
हम्म, हम्म. हो हो. अरे आम्हाला पण द्या.
श्रेया घोसाळे, श्रेया काय श्रेया घोसाळे ना, ए थोडा ये ये लेका, थोडा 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 स्लाइटली, थोडा थोडा
त्यांना कोण ना.
तू आला कशा आम्ही वाजवतो.
अशा प्रकारे दोघांनी एकमेकांना पसंती देऊन आणि दोघांचं तोंड गोड, दोघांनी एकमेकांना तोंड गोड करून त्यांनी पण आपल्या सगळ्यांना त्यांची पसंती दाखवलेली आहे. त्याबद्दल मी ह्या दोघांचं दोघांचंही आपल्या दोन्ही कुटुंबाच्या वतीनं अभिनंदन करतो. आणि पुढील आयुष्य हे त्यांचा जो मंगल परिवार आणि जो आपला साक्षगंध कार्यक्रम आहे हा आपण नंतर ठरवू मार्गवार्षिक आणि त्याप्रमाणे आपण मग पुढचे कार्यक्रम कसे करायचे ते आपण मार्गवार्षिक ठरवू.
श्वेता
परंतु पुढील भविष्य, उज्ज्वल आयुष्य ह्यांचं सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं व्हावं ह्या आपण सगळ्यांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देऊया.
संदीप
आणि मला वाटतं आता हा कार्यक्रम संपला. अजून काय बोलायचं आहे का?
गोड तोंड करायचे.
आणि आता दोघांनी पण पेढे आणले असतील तर सगळ्यांनी दोघांच्या.
चांगला येतो रे.
आमचा पुष्पाराज बोल.
जय भीम, जय भीम. हा, तो वर्टिकल आहे.
खाली
कामोठे म्हणून आलेला आहे गिफ्ट कामोठे.
अरे आमचा पण यायला पाहिजे साकार.
येत आहे ते, येतात.
साडी पण एकदम.